हो, कसा बसलाय नटून थटून बाहेर जायचं म्हणलं.
अच्छी बाय भुन जायचं का तुना? भुन जायचं तुना? हो बाबे, आणि बाबाला सांगितलं का तू की मला भूल जायचे गार्डनला, मी आवडून बसलोय, चला
चला पाटील,
जायचं गार्डनला.
रुसून बसले रात्रीपासून.
अच्छी बाय, एवढं फिरायला आवडतं होय तुला?
मग तो काय असा वाटला का? चल उठ, चल चल आता, चल उठ, चल चल उठ. तुझ्या एवढं मागं लागावं लागतंय, यायचं तर असतंय तुला. मी चुकले डोळे करू नको माझ्या पुढं. त्याची सवय लागली काय शंभूच तुला? चल उठ, चल आता, चल चल की Kingbabdya, उठला का? अँग काय अंग, चल चल उठा, चला. यायचं नाही?
जायचंय की म्हणा, मी लुच्ची
कपडे तर घालून बसलाय, मग यायचं नाही तुला? चल उठ, चल.
नेलं नाही लवकर तुम्ही,
<laughs> रात्री नेल नाही म्हणून आज करतोय. <laughs>
राईट नाही ना मारत गाडीवर तुला, म्हणून लुच्ची झाली म्हणायचं.
अरे पाऊस चालू आहे बड्या खाली, म्हणून राईड नाही मारत तुला. पावसाचं कसं नेतो तुला? चल उठ, चल चल.
चल आज मोकळे जा, हो फिरून या गाडीवर जा.
किती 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 तुला हे करावं लागतं, विनवाण्या करावं लागतं. बाहेर तर फिरायचं तुलाच असते.
ते ब्राउनीला पकडते
त्या खोड्या कसं करते हे का,
झिडक.
हे का? बरं चल चल, जाऊ दे, आपण दोघं जायचे आपल्याला. चल संध्याकाळी नेऊ साऱ्यांना, चल. हाय का ते? चल म्हण Kingbabdya. मग जायचं तर असतंय, कपडे तर घालून बसलंय, पण किती विनवण. चल, किती विनवण्या करायला लावतात बघ ना, लावतंय आहे का हटकून. चल उठ. बघाय का दोघ हे असे नाटक करते तर काय. म्हणजे जेवढं त्यांनी रात्री मला म्हणलं ना घेऊन जा, तेवढे आता मला त्रास देते ते हटकून. चल की उठ आता. काय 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 <laughs> काय करते? बर चल उठ उठ, चल ना बाळा. हुशार आहे का नाही तू पोरग? हा लाडाच असतं ना तू. चल उठ आणि चल. हा चल चल. ते बघ ते बघ ते बघ. आता म्हणते रात्री तुम्ही मला घेऊन गेले नव्हते, आता मी येत नाही लवकर, असा विषय. चल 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 चल. हा उघड, चल उघड, चल उघड उघड दरवाजा. व्या ऐक ना, ए बाळा, कसं कबड्डी खेळते, कसं कबड्डी खेळते. चल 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 की एवढं ते बघ. खाली जायचं नाही का? नाही जायचं खाली का बाब्या? नाही जायचं? जायचं का नाही? किती हटकून करते बघ ना. चल शंभू, तू चल. ए बाळा, चल तू, चल उठ तू, चल चल. मी शंभूलाच घेऊन जातो आता. ओके, काय मगरीवाणी सापावानी पसरतंय, काय त्याचा ॲटिट्यूड. ए हिरो, आरशात बघ. काय करायचं? हे Kingbabdya, चल चल, यायचं असलं चल, नाही तर बस तिथं. चल उठ, चला चल बस. ए ओके, तो ते पळालं. तुला पण न्यायचं आहे, थांब जरा, तुला पण न्यायचं, सरांनाच न्यायचं.